गटारी संदर्भात पिंपळनेर येथील नागरिकांनी प्रशासनाला दिले निवेदन. पिंपळनेर शहरात रस्त्यालगत गटारीचे कामकाज सुरू आहे. रस्त्याच्या पश्चिम दिशेस अस्तित्वात असलेल्या रस्त्याला लागून दोन फुटाच्या अंतरावर गटारीचे काम चालू आहे. तसेच पूर्व दिशेस गटारीचे बारा फूट अंतरावर काम सुरू आहे. यामुळे पूर्व दिशेतील लोकांवर अन्याय का? पूर्व दिशेस गटारीचे कामकाज खाजगी मालमत्तेत काम सुरू आहे. अस्तियावत रस्त्यालगत पश्चिम दिशेस दोन फुटावर गटारीचे काम करीत आहे. तसेच पूर्व दिशेसही दोन फुटावर गटारीचे कामकाज करावे, तेही रस्त्याच्या संपादित हद्दीत करावे. बसस्टँड ते शुभम लॉन्स पर्यंतची जुनी नाली होती, ती नाली संबंधित जागा मालकांनी त्याचे स्वतःचे घराचे सांडपाणी वाहून जाण्यासाठी खाजगी जागेतून स्वखर्चातून स्थानिक लोकांनी त्याच्यासाठी केलेली आहे. विकासाच्या कामासाठी आम्ही कुठलीही हरकत नाही. समान न्यायाने पूर्व दिशेकडील नागरिकांना न्याय मिळावा, कारण पूर्वकडील संपादित रस्त्याच्या हद्दीतील सोडून खाजगी मालमत्तेमध्ये गटारीचे खोदकाम चालू आहे, ते अन्यायकारक आहे. तसेच सत्यता पाहता पश्चिम दिशेत संपादित झालेल्या रस्त्याची जागा तशीच शिल्लक ठेवण्यात आली आहे. आपत्ती व्यवस्थापन म्हणून माननीय जिल्हाधिकारी सो धुळे यांनी म रा रा रविम नाशिक यांना अस्तित्वात आलेला जुना डांबरी रस्ता दुरुस्त करण्याबाबत री पी चौदाशे चाळीस ऑब्लिक दोन हजार दहा व री पी सदुसष्ट सदतीस ऑब्लिक दोन हजार एकवीस न्यायालयाच्या अधीन राहून आदेश दिलाय. म्हणून इतरांच्या खाजगी मालमत्तेत ढवळाढवळ करू नये. गरज म्हणून डांबरी रस्त्यालगत पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी तात्पुरती नाली करावी तरी योग्य न्याय मिळावा अशी विनंती सदर निवेदनात करण्यात आली. या निवेदनावर डॉक्टर नागेश शिंदे, मुकुंद शिवलाल, नरेंद्र शिरोडे, आदिल टाटिया, कन्हैयालाल टाटिया, निखिल शिरोडे, गणेश महाजन, अनिल लोखंडे, चंदन पोपली, श्यामकांत कोठावदे, जीवन सारसा, सुभाष नेरकर, दिलीप वाणी, आदित्य टाटिया, दीपक भांबरे, संजय वाणी, प्रमोद मुसडे सह अशा कमीत कमी तीस ते चाळीस नागरिकांच्या सह्या आहेत. नवापूर गर्जना न्यूज, अनिल बोराडे, सहसंपादक, पिंपळनेर.
पिंपळनेर नागरी वस्तीतून जाणारा जो पिंपळनेर सटाणा महामार्ग आहे त्या ठिकाणी रस्त्याची दुर दुरावस्था असल्या कारणाने संबंधित प्रतिनिधी गाववाल्यांनी ज्यावेळेला कलेक्टरांकडे मागणी केली, जिल्हाधिकाऱ्यांकडे, त्यावेळेला त्यांनी एक पत्र दिलेले आहे. एक त्या नात्याने अध्यक्ष जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण धुळे, आणि त्या पद्धतीने त्यांनी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांना एक पत्र दिलं आणि तात्पुरती दुरुस्ती करण्यासाठी बाबतचे ते पत्र सव्वीस सहा चोवीसचे आहे. त्याप्रमाणे एम एस आर टी सीने आपल्या अंगावरचं ओझं पिंपळनेर नगर परिषद यांच्यावर टाकून पिंपळनेर नगर परिषदेने तात्पुरता रस्ता दुरुस्त करण्याचे योजिले आणि त्या पद्धतीने जेसीबीच्या साह्याने रस्ता कोरणे, खड्डे भरणे हे दातूर काम सुरू केलेलं आहे. परंतु त्यानंतर त्यांनी असं केलं की पश्चिमेला रस्त्यापासून जवळच किंवा रस्त्यालगत दोन फूट अंतरावर पाणी वाहून जाण्यासाठी, पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी तात्पुरती नाली केली. परंतु पूर्वेच्या बाजूला त्यांनी बारा फुटावर नाली कोरण्याचा किंवा जुनी कुठली तरी गोटा गटार शोधून त्या ठिकाणी कोरण्याचा प्रयत्न केला. ही हमशाही असल्या कारणाने पूर्वेकडील लोकांनी आज महाशय आपण त्यांना नगर परिषद पिंपळनेर यांच्याकडे निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो प्रशासनाकडे. त्यावेळेस त्यांनी शब्द दिला की असं कुठलंही अन्यायकारक गोष्ट होणार नाही. याबाबतच त्यांनी लगेचच कारवाई सुरू केलेली आहे.